सर,
महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून माननीय महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब या आंदोलनाची ठिकाणी भेट देत आहेत. त्यांचं देखील.
महाराष्ट्र राज्याचे माननीय उद्योग मंत्री माननीय नामदार उदयजी सावंत यांचे सांगली उपोषणासाठी आगमन झालं आहे. शिवसेना सांगली प्रमुख महेंद्र भाऊ चंदाळे व शिवसेना पदाधिकारी आदरणीय तुकाराम बाबा महाराज यांना सर्व प्रशिक्षणार्थी परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आज आपण इथे उपस्थिती उपोषण आणि न्याय हक्कासाठी चाललेल्या लढ्यात स्वागताचा पाठिंबा दिला, हे आमच्या स्वाभिमानाचे प्रेरणादायी आहे. आपल्या सहकार्यामुळे हा लढा अधिक मजबूत होईल. प्रशिक्षणार्थ्यांचे न्याय मिळण्यासाठी मार्ग निश्चित मोकळा होईल. साहेबांच्या टाळ्यांच्या गजराने स्वागत होऊ द्या. साहेब उपस्थित सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
भारत माता की. सर्वांनी शांतता, सर्वांनी शांत व्हा, सर्वांनी शांत व्हा.
हॅलो, सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी जरा शांतता घ्या. सर्वप्रथम उद्योग मंत्री आदरणीय उद्योग दीपकजी सावंत साहेब, उदयजी सामंत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करा, अभिनंदन करा. मी एक मिनिटामध्ये आपल्या या आंदोलनाची ब्रीफिंग मी सामंत साहेबांसमोर ठेवतो. मी बालाजी पाटील चाकूरकर या आंदोलनाचं नेतृत्व बाबा आणि आम्ही मिळून करतोय. 6 महिन्याचा प्रशिक्षणाचा आमचा कालावधी संपला साहेब. आम्ही विविध ठिकाणी आंदोलन केले, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आणि आझाद मैदानावर आम्ही आंदोलन केले आणि आंदोलनाचा परिणाम आपल्या सरकारनं आमचा 6 महिन्याचा कार्यकाळ वाढवून 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवला, म्हणजे 11 महिन्याचा कार्यकाळ केला. आणि या 11 महिन्याचा कार्यकाळ आता काही प्रशिक्षणार्थ्यांचा या महिन्यामध्ये संपतो. मग आता 11 महिन्याचा कार्यकाळ संपल्यानंतर आपलं सरकार यांना प्रशिक्षण पत्र देणार आहे. मग हे प्रशिक्षणाचं जे पत्र आपल्याला प्रमाणपत्र दिलं जाणार आहे, ते प्रमाणपत्र कुठे घेऊन जावं? शासकीय आस्थापनेमध्ये जे प्रशिक्षण घेतलेले प्रशिक्षणार्थी आहेत हे पत्र घेऊन शासकीय आस्थापनेतले दुसरीकडे कुठेही या प्रमाणपत्राला कुणी विचारणार नाही. आणि आपल्या पूर्व मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी या प्रशिक्षणार्थ्यांना ज्या आस्थापनेमध्ये यांनी काम केलेलं आहे त्याच आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी आपण रोजगार देऊ असं मुख्यमंत्री असताना सांगितलेलं आहे. नुसतं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं नसून त्यावेळेचे उपमुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंनी पण त्या आस्थापनेमध्ये त्यांना कायम करण्याचं सांगितलेलं आहे. मागच्या काळातही कौशल्य विभागाचे मंत्री मंगल प्रभातजी लोढा होते, आताही मंगल प्रभातजी लोढा आहेत. त्यांनी मागच्या काळामध्ये या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्याचं बोललेलं आहे. त्यामुळे एक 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 मिनिट.
इथे विषय असा आहे की याच्यापूर्वी जेव्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून ही योजना आली, खूप चांगल्या योजना आतापर्यंतच्या कालावधीमध्ये आपल्या माध्यमातून आल्या त्या आपल्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण जेव्हा मी रात्रीच्या 1 वाजता शिंदे साहेबांना भेटलो होतो, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तुम्हाला मठावरती संकला पाठवून देतो म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत 2000 कोटी तुम्ही तुमच्या माध्यमातून मंजूर करून दिलं होतं. मला त्यावर सार्थ विश्वास आहे. पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट, आता जी मुलं आहेत 1,34,000 मुलं आहेत महाराष्ट्रामध्ये, या मुलांचा प्रश्न असा आहे की गडचिरोलीपासून 36 जिल्ह्यातली मुलं या ठिकाणी आले आणि या 36 जिल्ह्याच्या मुलांची एकच अशी फक्त प्रमुख आहेत ते जिल्हाध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुकाध्यक्ष हेच ते आहेत. त्यांची एकच मागणी आहे की ज्या ठिकाणी काम करतो आपण त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 पगार देतो. आम्ही तुम्हाला कायमचा रोजगार मागत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांचा कोणतरी गैरसमज केला. मी आपल्या जिल्हाध्यक्षाला सांगितलं काल की तशी परिस्थिती नाही आहे. जिथं काम करतात त्यांचा वेळेवर पगार, 6 महिने झालं पगार नाही त्यांचा, 6 महिने झालं बिना पगारची पोरं काम करतात. माझी आपल्याला विनंती आहे, आपण माणसातलं देव बघणारी मंडळी आहे, काही करा या मुलांना जिथं गडचिरोलीसारख्या भागामध्ये, दुर्मिळ भागामध्ये, नंदुरबार भागामध्ये, चंद्रपूर भागामध्ये MIDC नाही आहेत, अनेक उद्योग नाही आहेत. आपण उद्योगमंत्री आहात, त्या माध्यमातून त्या भागात पण तुम्ही बघा, पण खरोखरच ह्या लोकांना कामाची गरज आहे. ही शिक्षण शिकून MA, MB, B.Ed खूप शिक्षण, ग्रॅज्युएशन शिकलेले मुलं आहेत. या मुलांना 5 दिवस झालं पावसात भिजतात ते. भरतशेठ गोगावले साहेबांचा मगाच फोन झाला, त्यांना देखील कल्पना दिली, सातत्यपूर्वक पहिला देखील आपण या माध्यमातून करतात. आपल्याला एक विनंती आहे की आमची व्यथा जेव्हा आझाद मैदानावरती देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना भेटायचं ठरवलं, पण वेळ मिळाला नाही.
आमची व्यथा आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. आणि आता काय करावं, ते जे रिटायरमेंट झालेले माणसं आहेत ते त्या ठिकाणी घ्यायला आले, त्यांना पेन्शन पण तुम्ही देणार आहात आणि पगार पण देणार आहात. मग माझी आपल्याला विनंती आहे, 30,000 पगार त्या मास्तरला तुम्ही देणार आहात आणि 60,000 पेन्शन देणार आहात, म्हणजे 90,000 त्या माणसाला तुम्ही देणार आहात. त्या ठिकाणी माझ्या माणसाला 10,000 पगार द्या, जिथं काम करतात त्या शाळेतला मास्तर रिटायर झालाय त्यालाच परत कामावर घ्यायला लागले. माझी आपल्याला विनंती काय आहे, माझ्या माणसाला तुम्ही 10च पगार द्या, पगार वाढवू पण नका, त्याच्यामध्ये ते समाधान आहेत, फक्त आहे त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्या. माझी आपल्याला विनंती आहे, आपण आमची एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमची व्यथा ऐकून 100% मला तुमच्यावर सार्थ विश्वास आहे, तुम्ही 100% हा विषय मार्गी लावाल अशा पद्धतीची भूमिका आहे. आणि तुम्ही त्या पद्धतीने नियोजन करा. आपण भविष्यात खूप केला केलं तुम्ही, पण ह्या मुलांसाठी आयुष्यभर विसरणार नाही. घरामध्ये तुमचा फोटो लावून ठेवतील आणि रोज सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करायच्या अगोदर तुमची पूजा करतील, कारण ही परिस्थिती त्या मुलांची. आपण अनेक ठिकाणी गेलो, गरज आहे त्यांना. महाराज मी तुम्हाला सांगतो की त्या लोकांना गरज आहे, त्यांची परिस्थिती बघा तुम्ही साहेब, अक्षरशः त्यांची विचार सुद्धा करू शकणार नाही. अन्न न खाता मी एखादा महाराज बसला ते तर या मुलांची अवस्था फार बिकट आहे. विचार देखील करू शकत. ते गाव करणारे माणसं नाही, ते पाऊस पडतो, मी मंडपात बसलो तर ते त्यांच्या चांगली परिस्थिती नाही. सांगलीतली सगळी मीडिया इथं पडून आहे. एक रुपया देखील मी खर्च करून दिला, स्वतः पैसे खर्च करून या लोकांचा मी इथं कार्यक्रम करतो. एक रुपया कोणाला खर्च करून दिला नाही मी आतापासून. माझी विनंती आहे, तुम्ही खूप केला चला, भरपूर केला चला, पण तुम्ही एवढंच काम करा बस. हे सगळे लोक तुमचं आयुष्यभर नाव काढतील.
हॅलो, आपल्या सगळ्यांच्या न्याय हक्कासाठी आपल्या समोर उपोषणासाठी बसलेले आदरणीय महाराज, त्यांचे सर्व सहकारी आणि माझे सर्व तरुण सहकारी बंधू आणि भगिनींनो, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महाराज अनेक योजना सुरू झाल्या आणि या योजना सुरू करत असताना त्यामागचा हेतू एवढाच होता की जे तरुण तरुणी या महाराष्ट्रामध्ये बेरोजगार म्हणून फिरतायत त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या घरामध्ये त्यांच्या हक्काचे पैसे जाऊन रोजीरोटी आली पाहिजे, ही भूमिका सरकारची होती. आणि त्याच्यातनंच 6,000, 8,000 आणि 10,000 ही योजना जन्माला आली. आता जिथं सांगण्यात आलं की 11 महिन्यानंतर ही योजना संपणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पण मी विशेषतः महाराजांना एवढ्यासाठीच धन्यवाद देतो की माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, हे संवेदनशील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळं शासनामध्ये काम करत असताना कुठच्याही घटकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी जशी या मुलांची आपण स्वीकारलेली आहे तशी शासनाची देखील ती जबाबदारी आहे. त्याच्यामुळे या तुमच्या उपोषणाच्या निमित्तानं मला जेव्हा हे कळलं की तुम्ही उपोषणाला बसलाय, मला आता देखील पोलिसांना विचारा, पोलीस सांगत होते की तुमच्या दौऱ्यामध्ये हा कार्यक्रम नाही. मी पोलिसांना स्पष्टपणाने सांगितलं की माझा दौरा नंतरचा आहे, या मुलांसाठी जे उपोषणाला बसले ते मला महत्वाचे आहेत आणि हे जमलेली सगळी मुलं मला महत्वाचे आहेत. आणि म्हणून माझ्या ताफ्यातल्या पोलीस गाड्या पुढे निघून गेल्या, त्यांना माहीत पण नाही मी इकडे आलो ते. त्याच्यामुळे तुमच्याबद्दल कुठेतरी प्रेम आहे, आपुलकी आहे, याच भावनेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता इथं आलेला आहे. आणि महाराज, मी आपल्याला शब्द देतो की आपण जी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासनातर्फे एक बैठकीचं आयोजन केलं गेलं पाहिजे, मी तुम्हाला शब्द देतो आजपासून 15 दिवसाच्या आत या मुलांच्या हितासाठी, कल्याणासाठी शासन स्तरावर बैठकीचं आयोजन केलं जाईल. त्या बैठकीमध्ये तुम्हाला देखील निमंत्रित केले जाईल साहेब, तुम्हाला देखील निमंत्रित केली जाईल. सगळ्या काय 350 मुलांना आपण बोलू शकत नाही, पण याच्या प्रमुख 10 मुलांना आपण त्या बैठकीला बोलू शकतो. आणि तुम्ही जी या ठिकाणी मागणी केली, तुम्ही जी व्यथा या ठिकाणी या मुलांची मांडली, ती व्यथा तुमच्या समोर तुमचा एक सहकारी म्हणून, मंत्री म्हणून नाही, सहकारी म्हणून आणि या सगळ्या तरुणांचा सहकारी म्हणून तुमचीच भूमिका मी त्या बैठकीमध्ये मांडेन, हा शब्द या आंदोलनाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. माझे मामा, लाडके मामा, मंत्री मामा, मंत्री मामा, तुम्ही दिलेला शब्द पाळा, पण मला असं वाटतं की अजून 11 महिने संपलेले नाही आहेत, काही मुलांचे संपले. जरा ऐका ना, ऐका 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 ना, मी तुमच्यासाठी आलोय. तुमच्यासाठी आलेला असताना तुम्ही अशा पद्धतीनं जर वागणार असाल तर त्याला काही अर्थ नाही. मी तुम्हाला सांगितलं आणि महाराजांशी बोलतोय की तुमच्या न्याय हक्कासाठी 15 दिवसामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल, मी अगोदरच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तो काही शब्द मी फिरवत नाही. फक्त माझ्या मनामध्ये जी शंका होती ती मी महाराजांना विचारली की 11 महिने संपलेत की नाही, तर काही लोकांचे संपलेले आहेत, संपत आलेले आहेत. तर काही लोकांचे संपले असतील, काही लोकांचे संपत आले असतील, पण त्यासाठीच आपण ही 15 दिवसाच्या आतमध्ये महाराजची बैठक लावू. आणि दुसरी एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की जसं आता मगाशी भाषणामध्ये असं सांगण्यात आलं की एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय सांगितलं, अन्य कोणी काय सांगितलं, याच्यापेक्षा या कार्यप्रणालीचा जर आराखडा कशा पद्धतीनं तयार केला होता याचा जर आपण अभ्यास केला तर ह्या शंका सगळ्या मुलांच्या दूर होऊ शकतात. या गोष्टीवर मी नक्की ठाम आहे की बेरोजगारीला जर बाजूला करायचं असेल तर या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका तुमचा मध्यस्थी म्हणून मांडण्यासाठीच मी इथं आलोय. त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात शंका असून उपयोगाचं नाही. पण आंदोलनातनं आलेली व्यक्ती देखील दुखावणार नाही याची देखील जबाबदारी घेतली गेली पाहिजे. आज 5 दिवस इथं तुम्ही बसलेला आहात. ज्या सेकंदाला माझ्या जिल्हा प्रमुखांनी मला सांगितलं की कार्यक्रमाला जायच्या अगोदर इथं यायचंय, मी महाराजजी पहिले इथं आलो. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ती काही मेहरबानी केली नाही, पण मला सगळे मंडळी सांगत होती की साहेब तुमचं रेस्ट हाऊसला जेवण केलेलं आहे, पहिलं तुम्ही जेवा आणि मग इकडे जा. मी त्यांना सांगितलं की स्वतःच्या न्याय हक्कासाठी लोक उपाशी इथं बसलीत आणि त्यांना इथं सोडून मी काही जेवायला येणार नाही, मला जेवण नाही मिळालं तरी चालेल. आणि हे काही मी माझ्या प्रसिद्धीसाठी सांगत नाही, करून सांगतो. मी आज सकाळपासून मुंबईतनं इथं येईपर्यंत तुमचं उपोषण म्हणून उपोषण झालंय, माझं न उपोषण करता उपोषण झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही समजून जा की आजचा दिवस तुमच्या उपोषणात मी पण सामील झालेलो आहे. त्याच्यामुळं महाराज तुम्ही जे सांगितलं ते शब्दांशब्द सरकारकडे मांडण्याची जबाबदारी आज या आंदोलनाच्या निमित्तानं मी स्वीकारतो आणि आपल्याला मी हात जोडून विनंती करतो, कारण जर प्रश्न आपल्याला शासन दरबारी मांडायचे असतील तर आपली प्रकृती देखील अतिशय चांगला असणं आवश्यक आहे. तुम्ही देखील त्या बैठकीला उपस्थित असणं आवश्यक आहे. आणि म्हणून शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो, तुम्हाला ही खात्री आहे की मी एकदा शब्द दिला की बैठकीमध्ये काय होईल हा नंतरचा निर्णय राहील, तो तुमच्यासमोर.